हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर अ, जवळजवळ तीन दिवसानंतर आपला व्हिडिओ येतो आणि व्हिडिओ खूप खास आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. उद्या आहे किमयाचा वाढदिवस आणि त्यासाठी आम्ही खरेदीसाठी चाललेलो आहे. थंडी एवढी काही नाही आहे, पण तरी पण म्हटले रस्त्याने कसं टू व्हीलरवर जाणार तर मग थोडंसं प्रोटेक्शन हवंच. तर छान मस्तपैकी अ, तयार झालेलो आहे आणि आता निघालेलो आहे किमयाच्या बड्डेची शॉपिंग. तर खूप काही काही गोष्टी आहे, आम्हाला रिटर्न गिफ्ट्स हवे आहे आम्हाला, आणि ना किमयाचा ड्रेसची खरेदी झाली आहे की नाही, पण त्याच्यावरचे जे काही स्टेशनरी वगैरे आहे तर ती घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी आम्ही
आईस्क्रीमची पेन्सिल आणि शार्पनर,
शार्पनर, अशा खूप काही काही गोष्टी आहे. आणि तिला अ, तिचं बड्डेचं सामान वगैरे घ्यायचं आहे डेकोरेशनचं. तर आम्ही कानडे मारुती लेनमध्ये जाणार आहोत. तर चला भेटू आपण तिथे.
अजून घ्यायचं केक,
अजून केक घ्यायचा आहे, केकची ऑर्डर पण द्यायची आहे. And we are very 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 crazy about our birthday. Birthday म्हणजे खूप खूप दिवसांपासून वाट बघत होती. प्र एव्हरी मंथमध्ये ती विचारत होती. जसं अ, स्पर्शूचा बड्डे झाला ना, तर तेव्हापासून ती विचारत होती नको की माझा बड्डे कधी येणार आहे, आणि ती खूप काउंटडाऊन करत होती आणि ॲट लास्ट तिचा बड्डे आलेला आहे. हो की नाही किमया?
सेवन.
सेवन फेब्रुवारी. तर चला भेटू आपण तिथे. काय काय सामान घेतो तेही तुम्हाला दाखवते मी.
तर गावामध्ये आलेलो आहे आम्ही आणि एका ठिकाणी बघितले पण सँडल नव्हती आणि शूज होता, पण तोही खूप छोटा होता, तिला बसत नव्हता.
मला नुसते व्हाईट सँडल पाहिजे, प्लॅटफॉर्म किंवा काहीतरी, तर ते व्हाईट कलर स्पेसिफिक असल्यामुळे आमची ना खूप सारी हे होते आणि उशीर पण खूप झालेला आहे. तर तेच शोधतोय आम्ही प्रत्येक दुकानामध्ये की व्हाईट कलरचे सँडल किंवा शूज असं काहीतरी मिळेल का. तर तिचे बाबा एका दुकानात गेलेले आहेत आणि मी काही दुकानं बघते. तर ज्या दुकानामध्ये मिळेल त्या दुकानात म्हटलं एकमेकांना कॉल करू आपण आणि बोलावून घेऊ. तर चला, तर मला तर नाही भेटले पण तिच्या बाबांना भेटलेत का बघू.
लास्ट आम्ही तिच्याच दुकानामध्ये आलो. ॲक्च्युली ह्या दुकानामध्येच आम्हाला यायचं होतं, पण तिचे बाबा बोलले की एवढ्या लांब शालीमारला जायचं, पण दुकान इतकं सुंदर आहे आणि तिथे व्हाईट कलरच्या शूज आणि सँडलमध्ये इतक्या व्हरायटी होत्या, ते बघून अक्षरशः किमयाचा म्हणजे इतकं कन्फ्युजन झालं की कुठली घेऊ आणि कुठली नको घेऊ, इतकं तिला कन्फ्युजन झालं. इतके सारे डिझाईन्स आणि इतक्या साऱ्या व्हरायटी होत्या, त्या बघून म्हणजे त्या तिला इतक्या आवडल्या. तिला असं झालं होतं की सगळ्या घ्यावा की काय. ॲट फायनल तिने एक सँडल चूज केला आणि मग आम्ही तो घेतलेला आहे.
आवडली का किमया? आवडली का?
दुसरी आवडली.
कोणती कोणती? हे तर हे असं दुकान आहे की जी जे जिथे किमयाचे छान छान सँडल भेटतात. तोंडातून तोंडातून हात काढ, हात काढ. हम्म. आणि किमयाने सँडल चॉईस केलेले आहे आणि आता आम्ही घेऊन निघालेलो आहे. खूप छान छान व्हरायटी असतात इथे लहान मुलांसाठीच्या. खरं तर आम्हाला असं वाटलं आता मिळेल की नाही, पण इतक्या व्हरायटी मिळाल्या व्हाईट सँडलमध्ये, शूजमध्ये इतकी छान छान व्हरायटी आणि इतके मनमोहक डिझाईन होत्या ना, कोणती घेऊ आणि कोणती नाही असंच किमयाला पहिल्यांदा वाटलं. तर फायनली आता डिसिजन झालेला आहे आणि घेऊन आम्ही बाहेर निघालेलो आहे.
त्यानंतर ना आम्ही असा डिसिजन केला की स्पर्शूचं बोरन्हाण पण करू. तर बोरन्हाणसाठीच्या पण काही वस्तू घ्यायच्या होत्या डेकोरेशनच्या आणि किट्टूच्या पण आहे ना बड्डे डेकोरेशनच्या वस्तू घ्यायच्या होत्या. तर मग त्याच्यासाठी आम्ही कानडे मारुती लेनमध्ये आलेलो. काही वस्तू घेतलेल्या आणि काही थोड्याशा वस्तू राहिलेल्या होत्या, तर त्याचीच खरेदी आमची चाललेली होती आणि रात्र खूप झाली होती. अजून किमयाला चॉकलेट्स, तिच्या फ्रेंड्सला रिटर्न गिफ्ट्स ह्याही गोष्टी घ्यायच्या होत्या. तर मग म्हटलं चला पहिल्यांदा चॉकलेट घेऊन टाकू, कारण जवळपास सगळेच दुकानं बंद झालेले होते आणि हेच फक्त होलसेलचं दुकान आम्हाला चालू मिळालं आणि तेही बंद करत होते. तर मग त्यांना म्हटलं की आम्हाला चॉकलेट वगैरे घ्यायचे आहे, तर त्यांनी पण बिचाऱ्या दादांनी लगेच आम्हाला कॉपरेट केलं आणि ते चॉकलेटच दाखवत होते. त्यात किमयाची फरमाईश होती की मला टीचर्सला पण चॉकलेट द्यायचे होते. मग रात्रीच्या बड्डेचे आणि टीचर्सला देण्याचे असं आम्ही वेगळी वेगळी खरेदी करत होतो आणि अजून तिला रिटर्न गिफ्ट्स पण घ्यायचे होते. तर मग त्यांनाच विचारलं तर समोर एक स्टेशनरीचं दुकान बंद होणार होतं, तर मग म्हटलं चला पटकन इथून चॉकलेट्स वगैरे घेऊन टाकू आणि फरसाणही घ्यायचा होता, इथे फरसाणही मिळत होता, तर मग फरसाण चॉकलेट्स वगैरे घेतले.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका किमयाचं बड्डे सेलिब्रेशन असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.